जळगावातील PSI Dattatray पोटेंचा ड्रग्ज प्रकरणातील फरार संशयितांशी तब्बल 352 वेळा मोबाईलवर संवाद झाल्याचं समोर आलंय. यानंतर पोलीस दलात एकच खळबळ माजली आहे. PSI Dattatray पोटेंविरोधात शहरातील MD drugs साठा प्रकरणातील फरार आरोपी आणि सध्या दुबईमध्ये असल्याचा संशय असलेल्या अरबाजशी वारंवार संवाद झाल्याबद्दल खरं तर तक्रार प्राप्त होती. पोलीस तपासात त्यांच्या 352 वेळा फोनवर संपर्क झाल्याचं निष्पन्न झालंय. या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांमार्फत चौकशी सुरू करण्यात आली आहे. चौकशी सुरू असेपर्यंत PSI पोटेंची नियंत्रण कक्षात बदली करण्यात आलेली आहे. तर पालकमंत्री गुलाबराव पाटलांनीही या प्रकरणी कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत.
2 महिन्यापूर्वी जळगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक NDPSचा केस बुक केलं होता. त्याच्यामधला जे आरोपी आहे अब्रार म्हणून, तो फरार झाला होता आणि तपासादरम्यान त्यांचे CDR आणि सर्व गोष्टी तपासल्या की म्हणजे एक अधिकारी पूर्वी, म्हणजे एक 4 महिन्यापूर्वी तो त्याच्या संपर्कात आहेत, म्हणजे तशा CDR मध्ये समजलेलं आहे. आणि प्रथमदर्शनी त्यांचे इन्फॉर्मंट म्हणून काम करायचं होतं आणि त्यांच्याकडनं ते काय बोललं होतं ते रेकॉर्डिंग देखील आहे. तरी देखील आम्ही एन्क्वायरी आदेशित केलेला आहे. एन्क्वायरी SDPO Jalgaon Sandeep गावितकडे दिले आणि त्यांना तात्पुरता एन्क्वायरी झाल्यापर्यंत त्यांना पोलीस कंट्रोल रूम मध्ये बदली करण्यात आलेला आहे. आणि दोन कर्मचारी च्या बद्दल विचारले होते, ते दोन कर्मचाऱ्यांना देखील म्हणजे संशयास्पद आणि त्यांच्या कामामध्ये डाऊटफुल होत्या, म्हणून त्यांनी LC मध्ये होता दोन्ही कर्मचाऱ्यांना पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलेलं आहे.